ताईनो, हा व्हिडिओ आहे ना तो शनिवारचा आहे. विघ्नेशच्या स्कूलमध्ये मीटिंग होती ना त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता 10:30 वाजलेले आहेत सकाळच्या. सर्व काम झालेलं आहे, फक्त कपडे धुवायचे आहेत, पण मागे येणार आहे कपडे धुण्यासाठी. तर इकडे बघा भात आणि डाळ लावलेली आहे. ते डाळ पाहिजे मुलांना आज, म्हणून मुगाची डाळ लावलेली आहे. आता मी शाळेत चाललेली आहे, कारण विघ्नेशची मीटिंग आहे ना स्कूलमध्ये, तर चाललेली आहे, पॅरेंट्स मीटिंग आहे. तिथून आल्यानंतर मग डाळ फोडणीला देणार आहे. तर चला आपण जाऊन येऊ स्कूलमध्ये आणि त्यानंतर आपण डाळ तयार करू. तुमच्या दादांना सुद्धा कामावरती जायचं आहे. तर तुमचे दादा 2-3 दिवस झाले तुम्हाला दिसले नव्हते, तर कुठे गेले होते? तर ते गावी गेलेले होते. 2-3 दिवस काम होतं ना म्हणून राहिलेले होते गावी. आता आलेले आहेत सकाळी ते. विघ्नेशच्या स्कूलमधून जाऊन येऊ आणि त्यानंतर राहिलेलं काम मागे येऊन करते. तर चला.
तर घड्याळामध्ये बघा 10:45 वाजाय आलेले आहेत. तर विघ्नेशची मीटिंग आहे ना ती 10:45 वाजताच आहे, पण विघ्नेशची तयारी झाली नव्हती ना म्हणून थांबलेलो होतो आम्ही. तर दादा पण तुमचे म्हणजे माझे मिस्टर थांबलेले आहेत बाहेर. तर मी सुद्धा गाडीत जाऊन बसले. त्यानंतर विघ्नेशसुद्धा आला. तर आता मी चाललेलो आहे मीटिंगसाठी. तर रस्त्याला बघा खूप ठिकाणी पावसाचं कसं पाणी साचलेलं आहे, कारण सकाळपासून ना खूप सारा पाऊस पडतोय. आता थोडी रिमझिमच चालू आहे, आता काही जास्त नाही, पाऊस कमीच आहे. तर आता कमी आल्यानंतरच आम्ही निघालेलो आहे. सकाळी पाऊस आला त्यावेळेला आम्ही थांबलो 10 मिनटं घरामध्ये आणि त्यानंतर आता कमी आल्यानंतर चाललेलो आहे स्कूलमध्ये. तर सकाळपासून माझी खूप सारी धावपळ चाललेली होती कामाची. घरातल्या गृहिणींना सकाळचं जर बाहेर जायचं म्हटलं ना तर खूप धावपळ करावी लागते, कारण आपलं 12 वाजेपर्यंत काम आवरत नाही. आता तर 10:30 वाजलेले आहेत. माझं काम म्हणजे कपडे राहिलेली होती तर ते आता जाऊन धुणार आहे. तर मी शाळेतनं सुद्धा आले, पॅरेंट्स मीटिंग झाली, तर आपली इकडं गाडी लावलेली आहे लेफ्ट साईडला. तर आता जाऊ आपण घरी. चला तर मग मीटिंगसुद्धा संपलेली आहे.
आता आम्ही पोहोचलेलो आहे घरी. डाळ वगैरे बनवायची आहे. विघ्नेशचे पप्पा पण जाणार आहेत कामावरती, त्यामुळे आता डाळ बनवून घेते. तर भात आणि डाळ इथं लावलेला होता, झालेली आहे डाळ शिजलेली आहे आपली. तर डाळ करून घेते आणि त्यानंतर मग जेवायला वाढते त्यांना. चला डाळ करून घेऊ. ह्या साईडला पापड भाजायचे म्हणून कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि या साईडला डाळ करून घेते.
शेगडीवरती पातेले ठेवलं, त्यात तेल टाकलं. तेल गरम झालं की 1 चमचा शहा जिरं टाकायचं आहे, कारण मी मुगाची डाळ शिजत घातलेली आहे. मुगाची डाळ शिजवलेली आहे म्हणून मी शहा जिरं घातलेलं आहे. जर आपल्याला मुगाची डाळ नुसती करायची असेल ना तर तुम्ही शहा जिरं घालून बघा, एवढी मस्त लागते ना डाळ, खूपच छान लागते. कढीपत्त्याची 4 ते 5 पानं टाकलेली आहेत. त्यानंतर 3 मिरच्या चिरून टाकल्या. आता ह्या सर्व मिरच्या आहेत तेलामध्ये चांगल्या भाजून घेतल्या. त्यानंतर लगेच मी लसूणसुद्धा चेचून टाकलेला आहे. आता ह्या लसणाला ना थोडासा हलवून घ्यायचं, तेलामध्ये लसणाचा रस उतरला पाहिजे, त्यानंतरच आपल्याला डाळ ओतायची आहे. तर लाल जास्त करायचं नाही, लसूण फक्त थोडासाच भाजायचा आहे.
त्यानंतर मी अर्धा चमचा हळद टाकली, अर्धा चमचा धना पावडर टाकली आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकला. हे काही बेसिक मसाले असतात ते टाकायचे डाळीमध्ये. तर ते सुद्धा पकडीने हलवून घेतले. आता आपल्याला जी डाळ शिजवलेली आहे ना मुगाची ती ओतायची आहे यामध्ये. तर मी आता ओतून घेते. मस्त अशी फोडणी बसणार आहे आपल्या डाळीला. तर सर्व ही डाळ आहे ते ओतलेली आहे. डाळ ना मला थोडीशी घट्टच वाटते, त्यामुळे यामध्ये ना गरम करून पाणी ओतणार आहे. माझ्या मुलांना जास्त पण घट्ट डाळ आवडत नाही, त्यामुळे थोडीशी पातळच करते. तुम्हाला जर घट्ट आवडत असेल ना तर तुम्ही पाणी ओतू नका. जर तुम्हाला थोडीशी पातळ करायची असेल तर तुम्ही गरमच पाणी ओता, थंड पाणी ओतायचं नाही. थंड पाणी ओतलं ना डाळीची सगळी चव निघून जाते, त्यामुळे गरमच पाणी ओतायचं. तर चला, पातेल्यामध्ये ठेवलेलं जे पाणी होतं ना ते गरम झालेलं आहे. आता हे पाणी आहे ते डाळीमध्ये ओतू. मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. डाळीमध्ये जे मीठ टाकलेलं असतं ते विरघळलं जातं, म्हणून आपल्याला चमच्याने आता लगेच हलवून घ्यायचं आहे. तर मी डाळ आहे ती सगळी चमच्याने हलवून घेतली. आता मधल्या शेगडीवरती आपल्याला डाळ ठेवायची आहे आणि ह्या साईडला ना आपल्याला पापड तळायचे आहेत, त्यामुळे कढई इकडे ठेवायचे आहे. डाळीबरोबर थोडंसं तळण असलं ना तळलेलं की जेवणसुद्धा खूप रुचकर लागतं, त्यामुळे थोडंसं मी पापड उडदाचे भाजून घेते.
आता पापड वगैरे भाजून घेतले, डाळ पण केलेली आहे. आता जेवाय वाटते त्यांना. तर चला बाहेर बसलेले आहेत, तर तिघांना पण जेवाय देऊ, वडील, मिस्टर आणि विघ्नेश. तर तुम्ही म्हणशील मिस्टर तुमचे दिसले नव्हते 3 दिवस व्हिडिओमध्ये, कुठे होते? ते गावी गेलेले होते, थोडं काम होतं म्हणून. तर 2-3 दिवस राहिले तिथे आणि आलेले आहेत आता आज. आणि विघ्नेशच्या स्कूलमधून पण आम्ही मगाशी आलो. तर चला जेवायला वाटते आता. तर चला ताट आहे केलेलं, 3 ताटं केलेली आहेत ही बघा. तर बाहेर नेऊन देते.
विघ्नेश, अरे मटक्याला हे लावलेलं आहे बघ, बंद कर जा. या भाऊ. आता सगळा स्वयंपाक झालेला आहे, फक्त राहिलेली आहे शेपूची भाजी. कारण मुलांना सकाळी डाळ केली ना मुगाची, तर ती मुगाची डाळ खूप छान झालेली होती. तर त्यांना आता सुद्धा मुगाचीच डाळ पाहिजे होती, म्हणून मी डबल आता लावून फोडणी सुद्धा दिली, चपात्या करून घेतल्या. म्हटलं आता शेपूची भाजी करायची, कारण डाळीबरोबर थोडंसं सुकं काहीतरी असल्यानंतर खूप छान लागतं ना. तर म्हणून आता शेपूची भाजी तयार करणार आहे. तर मी शेपूची भाजी कशी करते ती तुम्हाला दाखवणार आहे. तर चला शेपूची भाजी तयार करून घेऊ आपण. भाजी ह्यामधलीच ही चिरलेली आहे बरं का ताईनो. हाय का याच्यात एक तरी पान पिकलेलं दिसतंय का तुम्हाला? ना तर असे सुकल्यासारखी दिसते का? एकदम टवटवीत, आत्ता आणल्यासारखी, शेतातून आत्ता आणल्यासारखी भाजी आहे का नाही, एकदम टवटवीत दिसत्या. आणि ही भाजी पण यामधलीच आहे बघा चिरलेली, किती हिरवीगार आहे एकदम बघा. म्हणून अशी कपड्यात ना गुंडाळून ठेवायची. मी तुम्हाला 4 दिवस झाला व्हिडिओ पाठवला होता ना भाज्या कशा ठेवाव्यात, सांगितलेल्या प्रकारे जर भाज्या ठेवल्या ना तर तुमच्या खूप दिवस भाज्या टिकल्या जातील. पावसाळ्यामध्ये भाज्या लवकर खराब होतात, त्यामुळे भाज्या अशा हे भाज्या आहेत ना त्या कपड्यामध्ये अशा गुंडळून ठेवायच्या. मी त्या दिवशी व्हिडिओ पाठवला 4 दिवस झालं तुम्हाला, त्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे तुम्हाला भाज्याविषयी. तर चला आपण शेपूची भाजी तयार करून घेऊ आता. आता तुम्हाला डाळ पण दाखवते बघा. सकाळी केली ना डाळ, त्यावेळेला मुलांना खूप आवडली. मुलं म्हटलीत की मम्मी सकाळी जशी डाळ केली होती ना तशीच आम्हाला डाळ पाहिजे, म्हणून आता पण तीच केलेली आहे मुगाची डाळ. मस्त झालेली सकाळी. नुसती मोहर आला ना डाळीला की उतरायची. पाणी ओतताना डाळीमध्ये गरम पाणी ओतायचं, म्हणजे डाळ आपली टेस्टी आणि एकदम मस्त छान लागते. बघा शेपूच्या भाजीमध्ये घालायला भाजून घेतले, कडक असे करून घेतले. आता हे बारीक करणार आहे, अर्धे अर्धे असे करून घ्यायचे अर्धा भाग. तर हे लाटण्यानं आता लाटून घेते, म्हणजे बरोबर असा अर्धा अर्धा भाग होऊन जातो. ते तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे, ते सुद्धा गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये कांदा टाकू आपण. मीडियम साईजचे 3 कांदे घेऊन बारीक असे चिरून घेतले. कांदा आपला थोडासा लाल होईपर्यंत आपण भाजून घेऊ. आता कांदा आपला चांगला भाजलेला आहे. आता लसूण टाकू आपण. 5 ते 6 कळ्या बारीक अशा चेचून घेतल्या आणि लसूण आता टाकलेला आहे चेचलेला. त्यानंतर आता मिरची सुद्धा टाकायची आपल्याला. 4 मिरच्या घेऊन मध्ये कापून चिरून घेतल्या बारीक अशा, त्या पण टाकलेले आहेत. आता मिरची तेलामध्ये चांगली भाजायची, म्हणजे तिखट असतं ना या तेलामध्ये उतरलं जातं. आता मिरची सुद्धा भाजून घेतली तेलामध्ये. आता आपण जे शेंगदाणे भाजून घेतले ना त्याचे 2 असे भाग करून घेतले आणि जे टरफल असतं वरचं ते फुकून काढलं आणि त्यानंतर टाकलेले आहेत शेंगदाणे. आता आपल्याला मुगाची डाळ टाकायची आहे. तर ही मुगाची डाळ अर्धा तास झालं भिजत ठेवलेली पाण्यामध्ये, ती टाकू. मुगाची डाळ अशी टाकायची म्हणजे शेपूची भाजी खूप छान लागते.
मी थोडीशीच टाकलेली आहे मुगाची डाळ. आता ही मुगाची डाळ हलवून घेतली. आता आपण मसाले टाकू. आता अर्धा चमचा हळद टाकू, पाव चमचा धना पावडर टाकले, पाव चमचा गरम मसाला टाकला. आता हा सर्व मसाला हलवून घेऊ. शेंगदाण्याचं बारीक कूट पण टाकायचं आहे थोडंसं. 1 चमचा शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं, ते पण आता हलवून घेते. मीठ सुद्धा आपल्याला तेलामध्येच टाकायचं आहे. आता चवीनुसार मीठ टाकते मी. 1 चमचा मीठ टाकलं, मीठ सुद्धा हलवून घेतलं. आता शेपूची भाजी टाकून घेऊ. मस्त 2 पाण्याने शेपूची भाजी स्वच्छ अशी धुवून घेतली होती. आता टाकलेली शेपूची भाजी चांगली अशी तव्यामध्ये हलवून घेऊ. आता चांगली अशी शेपूची भाजी आपण हलवून घेतलेली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवू. जर तुम्हाला शेपूची भाजीचे ढेकर येत असतील ना तर याच्यामध्ये हिंग घालायचा. ज्यावेळेला मी हिंग घातला ना त्यावेळेला मीठ झाला. जर तुम्हाला ढेकर येत असतील ना शेपूच्या भाजीचे तर भाजीमध्ये हिंग घालायचा, म्हणजे शेपूची भाजी पचन होते आणि ढेकर येत नाही. 3 ते 4 मिनिटं असं झाकण असून द्यायचं आणि त्यानंतर आपण बघायची आहे आपली भाजी. तर भाजी बघा मस्त आपली तयार झालेली आहे. आता गॅस पण बंद करते.
तर शेपूची भाजी करून घेतली आणि सर्वांनी आम्ही जेवून घेतलं. तर मस्त अशी शेपूची भाजी झालेली होती. डाळसुद्धा डबल मी संध्याकाळची केली, कारण सकाळी मुलांनी खाल्लेली होती डाळ, तरीसुद्धा संध्याकाळी कर म्हणून सांगितलेलं होतं म्हणून केलेली होती. तर भांडीसुद्धा आता खूप सारी पडलेली आहे, ती घासून घेते. तर सकाळी मी व्हिडिओ जेवाय वाढलं आणि त्यानंतर काही व्हिडिओ केलाच नाही आहे. त्यानंतर 4च्या नंतरच व्हिडिओ तयार केला. तर हा संध्याकाळपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू केला.
आता सर्वांनी आम्ही जेवण करून घेतलं, त्यानंतर भांडी वगैरे घासलेली आहे, सगळं काम झालेलं आहे किचनवरचं. व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना गुड नाईट.